अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्या. शेकापचे नेते भाई नारायण गोले पाटील यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन मागणी केली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र अवकाळी पाऊस कोणत्या ना कोणत्या भागामध्ये हजेरी लावताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे पशुधनाचे नुकसान झाले, तसेच पिकांचे देखील नुकसान झाले आहे, फळबागांचे नुकसान झाले आहे. तरी तात्काळ सर्व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेकापचे नेते भाई नारायण गोले पाटील यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयास आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता निवेदन दिले आहे.
काल जे माजलगाव तालुक्यामध्ये अवकाळी वादळ वादळ वाऱ्यानं जे काही आणि पावसानं जे नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये लिंबुणीचं पीक असेल, आंब्याचे पीक असेल, आंब्याचं फळबाग असेल, सगळे उद्ध्वस्त झालेली. याशिवाय शेतकऱ्यांनी जी काही उन्हाळी बाजरी पेरलेली होती, त्या ठिकाणी कांदा होता, फळबाग होती किंवा इतर भाजीपाला, आणि शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या सरकारनं शेतकऱ्याच्या नुकसानीची जबाबदारी स्वीकारून हेक्टरी पंचवीस हजार रुपयाप्रमाणे नुकसान भरपाई देण्याचं काम करावं. तसेच प्रत्येक झाडागणित जे काही फळाचं नुकसान झालेलं आहे त्याप्रमाणे झाडाला दहा हजार रुपयाची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमची शेतकरी कामगार पक्षाची आहे.
अशा प्रकारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई नारायण गोले पाटील आक्रमक झाले होते.